इनात पैशाचे पानं आण कवे कवे तोडून.
काय ले आजी?
अकजी बनवतो.
हो काय का म्हणजे काय करतो या पात्रा?
पात्र बनवतो.
पात्र बनवत आहे ना?
हो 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 हो.
जुनी परंपरा. हां बरं, आणतो ना मग तोडून.
आण आण.
तर असे कवडे कवडे पानं तोडून घ्यायचे. आता आजी पात्रच करतो म्हणते. आणि जुनी परंपरा आहे म्हणजे जुन्या लोकांची परंपरा. पहिले पात्र नव्हते, असेच झाडाचे पानं तोडून पात्र तयार करायचे. आणि पात्र पण एकदम मस्त सोप्या पद्धतीत होतो आणि चांगले गोल पण येतो बघा. आणि याला तुराट्याच्या काड्या अशा म्हणजे तुराट्याच्या काड्याने असं इंदून घेतो, चांगलं मस्त गोल पात्र करतो. तर आजी म्हटल्यावर तर मग मला यास लागलं. इथंच आहे आमचं हे शेत आणि इथंच झाड आहे. तर मस्त मस्त आता हे तोडून घेतो पानं कवडे कवडे. तर चला पात्र कसं बनवते आजी बघून घेऊया. आजी एवढ्या पानानं होईन काय?
होते होते होते.
होते काय?
हो हो.
बर बनव मग पातर.
बनवतो ना.
हो
हो. काय आणलं काय?
हे काय काड्या अकोजी आहे ना आज?
आजची अकजी आहे.
हो.
जीव घालायला लागते ना त्या बुड्याले.
बुड्याला जीव घालायला लागते नाही?
हो, सासऱ्याले.
हां सासऱ्याले.
हो.
आता पात्र आहे तेच भेटू राहिले दुकानानं.
हम्म.
पहिले लोक बनवत जाय मस्त.
हो.
मस्त केले हो आजी तयार हो.
हो, चांगले केले.
हां, पात्रे मस्त झाले, dron मस्त केले हो.
हो. हो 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 हो.
हां, बाप्पा का हे पात्र वा.
हो. हो.
तर मित्रांनो, अशीच जुनी परंपरा चालू द्या.
हो हो.
धन्यवाद.
हो.